JNU मधील अध्ययन केंद्राचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन झालं. शिवरायांचे किल्ले अद्भुत स्थापत्यशास्त्राची साक्ष देतात, बलाढ्य शत्रूलाही किल्ले जिंकता आले नाहीत असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. शिवरायांच्या कार्याचा गौरव केला. शिवरायांच्या किल्ल्यांमुळेच पश्चिम तट अभेद्य राहिला असंही देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय.
छत्रपतींची सामरिक शक्ती होती. त्यांनी ज्या प्रकारे युद्धशास्त्र, युद्धनीती तयार केली, जी पुढे मराठ्यांनी अशा प्रकारे वापरली की संपूर्ण देशामध्ये मराठ्यांचा बोलबाला झाला, त्याचा अभ्यास करणारं अध्यासन केंद्र हे देशाच्या राजधानीमध्ये आणि तेही JNU मध्ये व्हावं, ही खरोखर आपल्याकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि त्यासोबत मराठी भाषेचं अध्यासन देखील या ठिकाणी होत आहे.